महायुतीचे दहाच्या दहा उमेदवार, आता एक इथले आमचे उमेदवार गेले, परंतु शिवाजीरावांनी ज्या दिवशी पराभव ज्या दिवशी निवडून आले त्याच दिवशी संध्याकाळी जाऊन फडणवीस साहेबांना समर्थन दिलेलं आहे, म्हणजे आपले दहा झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये बघा, आज आपल्या एवढी मोठी संख्या फक्त भाजपचेच आमचे एकशे तेहतीस आले. राज्यात आपलं सरकार, केंद्रात आपलं सरकार, जिल्ह्यामध्ये आपली पूर्ण सत्ता. त्यामुळे भविष्यामध्ये आपल्याला कुठल्याही समस्यांना सामना करावा लागणार नाही. कसलीही अडचण आली तर आमदार तुमचे आहेत, खासदार तुमचे आहेत, नामदार तुमचे आहेत, आणि आमचं बोर्ड धरून, आमचा शर्ट धरून आमच्याकडनं काम करून घेणारे अण्णा आणि त्यांचं सगळं सैन्य सुद्धा आहे. त्यामुळे भविष्यात आपल्याला चिंता करण्याची आवश्यकता नाही. मी तुमचा आभार व्यक्त करीन. राज्यामध्ये जे एवढं मोठं बहुमत आम्हाला मिळालं त्यामध्ये आपला सुद्धा सिंहाचा वाटा आहे. एक चांगली संधी या विभागातून एका तरण्या बांड युवकाला आपण दिलेली आहे, ज्यांना राजकारणापेक्षा जास्त समाजकारण कळतं. गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर सतत सतत त्यांनी तुमची सेवा केली, तुमचे प्रश्न जाणून घेतले, तुमच्या अडचणी जाणून घेतल्या, सोडवण्यासाठी धडपड केली. आबिटकर साहेबांनी उल्लेख केला तसा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये कधी जावा, शिवाजीराव पाटील कागद घेऊन आहेतच तिथं, कोणाच तरी साधं काम स्वतःसाठी कधीच नाही, स्वतःसाठी कधी बिचारा जात नाही. पण त्या दालनामध्ये कुठल्या तर माझ्या तालुक्यातल्या एका गोरगरिबाचं काहीतरी काम आहे, ते घाम काम घेऊन तिथं ते निश्चित असतात. तर असा माणूस आपल्याला लाभलेला, एवढी मोठी संधी तुम्ही दिली इथं राज्यामध्ये, त्याबद्दल मी आपलं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. मी या निमित्ताने एवढंच सांगेन की या यात्रेनिमित्त हा कार्यक्रम घेतलेला आहे. आपण सगळे कुठे ना कुठे एकत्र येणं गरजेचं होतं, जसं लोक विधानसभेच्या आधी आपण एकत्र आलो होतो. भविष्यामध्ये सुद्धा आपल्या संघटनेच्या वतीनं हे सगळे उपक्रम जे चालू होते, थांबले होते, ते परत सुरू करा. त्यासाठी कुठेही योगदान लागेल, कुठेही सहकार्य लागेल तर आम्ही सगळी व्यासपीठावरची मंडळी आम्ही आपल्या सोबत आहोत, ही ग्वाही सुद्धा या निमित्तानं देतो. एक जाता जाता आपल्या सर्वांना एक विनंती करायची आहे. तुम्ही सगळेजण शिवाजीरावांच्या बरोबर आहे, माझ्या बरोबर आहे, अण्णांच्या बरोबर आहे, आहे का? सगळ्यांनी आपला मोबाईल बाहेर काढा. सगळे महिला सर, महिलांच्याकडे पण मोबाईल आहेत मला माहित आहे. काढले का? एक नंबर डायल करायचा आहे, मी सांगतो तो अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस. पुन्हा सांगतो, अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस.
रिंग दिली की मिस कॉल झाला की एक लिंक आपल्याला येईल एक मिनिटामध्ये. त्या लिंकमध्ये आपण आपली स्वतःची माहिती भरायची आहे. नाव, गाव, पत्ता, तुमचं गाव असेल ते. हे म्हणणार काय काढलं तुम्ही खासदारांना नवीन, हे नवीन काय नाही. आज
परत एकदा नंबर सांगा.
परत एकदा सांगतो, अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस, दोनदा दिला तरी चालतोय, कुणी राहिला असला मागं मोरं झाला असला तर फक्त रिंग करा आणि आपोआप फोन कट होईल. एक लिंक येईल तुम्हाला. जेवायला जायच्या आधी ते फॉर्म भरायचा आहे, नाहीतर विसरून जाशील पुन्हा. मी ते नाही भरलं तर जेवण मिळणार नाही असं काही नाही बरं का, जेवण शिवाजीरावांकडनं आहे. आज तुम्हाला सांगतो कोणता दिवस आहे. भारतीय जनता पार्टीचे सदस्य नोंदणीचं महाअभियान आज आहे पाच तारखेला. आज मोदीजी स्वतः, नड्डाजी स्वतः, अमित शाह साहेब स्वतः, फडणवीस साहेब स्वतः, बावनकुळे साहेब स्वतः, सगळेजण रस्त्यावर उतरून आज मेंबर्स करण्याची सगळ्यांना आम्हाला सूचना दिलेली आहे. ते सगळं कार्यक्रम आज सकाळपासून सुरू आहे. आता शिवाजीरावांनी कार्यक्रम घेतल्यामुळे इथं आलो, नाहीतर महाद्वार रोडला आम्ही कुठेतरी हे करत बसलो असतो. पण आनंद आहे, एवढा मोठा समुदाय आम्हाला कुठेही मिळाला नसता. सगळ्यांनी रिंग दिली का? लिंक आले का? एक, एकच मिनिट लागतो भरायला, वेळ लागत नाही. नाव, गाव, पत्ता आपला जो काय असतो तेवढा भरायचा आणि सेंड करायचा. सेंड करा, नाहीतर राहील तसंच परत म्हणजे सभासद होणार नाही. तर हा दिवस महत्वाचा आहे. आज दिवसभरामध्ये महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख सदस्य भारतीय जनता पार्टीचे नोंदणी करायचं काम सुरू आहे. तर चंदगडमधनं शिवाजीरावांच्यामुळं आज एक मोठी संख्या या निमित्तानं होते. पुन्हा एकदा नंबर सांगतो, अठ्ठ्याऐंशी डबल झिरो डबल झिरो वीस चोवीस. मिस कॉल द्या, भारतीय जनता पार्टी सदस्य व्हा. आपण ज्या भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत त्याची उतराई या जन्मात आमच्याकडून होणार नाही, परंतु जोपर्यंत आहे श्वास आहे तोपर्यंत आपली सेवा आम्ही करत राहू एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता त्या ठिकाणी उपस्थित असणारे आजरा तालुक्याचे आणि चंदगड विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यांचा वाटा आहे ते आजऱ्याचे नेते आदरणीय अशोकअण्णा चराटी यांचा स्वागत सत्कार या ठिकाणी संपन्न होईल. आमदार साहेबांना विनंती आहे की आपण अशोकअण्णा चराटी यांचा सत्कार आणि स्वागत आपण.